नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. मी आत्तापर्यंत तुमच्याबरोबर बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या रेसिपी असोत, वेगवेगळे व्लॉग आहेत, म्हणजे सासरच्या माहेरच्या काही आठवणी आहेत, देवस्थानचे व्हिडिओ आहेत, दत्तक्षेत्र मोराळे या याचं व्हिडिओ आहेत. त्यानंतर आम्ही फि फिरायला गेलेलं, ट्रिपला गेलेलं सगळं व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर आज मी एक वेगळाच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्या व्हिडिओचा विषय असा आहे की माझ्या बालपणीच्या आठवणी, माझ्या माहेरी म्हणजेच दत्तक्षेत्र मोराळेमध्ये म्हणजे आमच्या परिवारामध्ये कोण कोण होतं, त्यांचं त्यांच्या आठवणी, त्यांच्याबद्दल माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आठवणी मी प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलेल्या आहेत आणि स्वतः अनुभवलेल्या आहेत. मी लहानच होते पण मला बरंचसं सगळं म्हणजे आठवते. जेवढं आठवल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आमच्या परिवारामध्ये आजी आजोबा, काका मावशी, आई वडील आणि आम्ही तीन भावंड असा आमचा परिवार होता. वडिलांची वडिलांचा व्यवसाय शेती, ते शेतीच करायचे आणि काकांचा व्यवसाय सोन्या चांदीचं टंच काढणे हा त्यांचा व्यवसाय होता. तर सांगलीमध्ये आमचा काकांचं दुकान होतं आणि ते येऊन जाऊन रोज सांगलीला करत होते. तर मावशी म्हणजेच माझ्या आईची सख्खी बहीण काकांना दिली होती. माझ्या सख्ख्या काकांना माझ्या आईची सख्खी बहीण दिली होती. त्यामुळे त्या सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा अशा होत्या. त्यामुळं वेगळं आणि असं काय आमच्यात नव्हतंच. अगदी आमचं सगळं सगळं आमचीच एकत्र फॅमिली अशी होती. तर आम्ही तीन भावंडं, मी सगळ्यात मोठी, माझ्यापेक्षा लहान संतोष दोन वर्षाचा लहान आणि त्याच्यापेक्षा दोन वर्षाचा लहान सूर्यकांत, असे आम्ही तीन भावंडं होतो. तर संतोषचा जन्म म्हणजे आमच्यात अध्यात्म हा पहिल्यापासूनच होता. आम्ही लिंगायत असल्याकारणाने मांसाहार मद्यपानाचा काही विषयच नव्हता. आणि आई आणि मावशी म्हणजे महादेवांचं म्हणा, दत्तांचं म्हणा किंवा संतोषी मातेचं संतोषी मातेचं जास्त आमच्यात भक्ती केली जायची. तोच्या वेळेला माझ्या आईने संतोषी मातेचं व्रत केलं होतं आणि या व्रताच्या उद्यापना दिवशीच तिच्या पोट पोटात दुखू लागलं. मग आमचे काका ड्रायव्हर आहेत, मोठे काका ड्रायव्हर आहेत, तेच त्या दिवशी एकची बस घेऊन मोराळेला आले होते आणि ते म्हणाले आपण बसनं जाऊया, थांबायला नको. म्हणून माझी आई आणि काका, आणखी दोघी आजी, आणखी एक बाई असं चौघंजण बसनं एकच्या बसनं तासगावला जाण्यासाठी निघाले.
मांजर्डे ओलांडला असेल, आरोड्याजवळच माझी आई डिलिव्हरी बसमध्येच झाली आणि संतोषचा जन्म हा बसमध्येच झालेला आहे. मी दोन वर्षांनं मोठी, त्याच्या मागे लगेच संतोष झाला आणि त्याच्यानंतर लगेच सूर्यकांत. त्यामुळे आम्ही लहान लहान भावंडं असल्या कारणानं म्हणजे आम्ही म्हणजे आमचा जरा त्रास होत होता आईला, त्यामुळे आम्ही रडायचो, म्हणजे दमवायचं. त्यामुळं आईनं की म्हणजे आजी आजोबांना म्हणजे माझ्या आजोळी आजी आजोबांना सांगितलं की संतोषला तुम्ही निमणीला घेऊन जावा. त्यावेळेला आजी आजोबा पण हो म्हणाले आणि ते आले आणि त्यावेळेला त्यांनी संतोषला घेऊन गेले. म्हणजे संतोष नऊ महिन्याचा होता त्यावेळेला आणि तो तिथं रमलासुद्धा. म्हणजे नऊ महिन्याचं बाळ, एवढं छोटंसं बाळ तिथं राहिलं ह्याचंच आश्चर्य वाटते आम्हाला, आत्ता आश्चर्य वाटते. पण त्यावेळेला तो खूप छान पद्धतीनं तिथं आजोळी माझ्या राहिला. माझ्या तिघी मावशांनी, मामांनी, आजी आजोबांनी त्याचे खूप लाड केले. त्यामुळे त्याची त्याला मोराची आठवणसुद्धा येत नव्हती. त्यानंतर मी आणि सूर्यकांत आम्ही दोघे इथंच राहिलो. माझ्या काकां मी तिसरीला होते त्यावेळेला माझ्या काकांचं आणि मावशीचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर सगळं काही सुरळीत चालू होतं आणि आम्ही दोन भावंडं, मी आणि सूर्यकांत इथेच शाळेला जात होतो. आमच्या मोराळे गावामध्ये पाचवीपर्यंतच शाळा होती, ती पण मराठी शाळा. पाचवीनंतर शाळेत शाळेला जाण्याचा मोठा प्रॉब्लेम होता आणि आमच्या गावामध्ये त्यावेळेला बससुद्धा नव्हत्या. मग मामा मला म्हटले की पाचवी झाल्यानंतर तू निमणीला ये. मग आमचं सगळ्यांचं ठरलं की मला निमणीला शाळेला पाठवायचं आणि मी पाचवी झाल्यानंतर सहावीला निमणीला शाळेला गेले. त्यावेळेला आमच्या काका मावशीला म्हणजे मावशीला आमच्या दिवस गेलं होतं. दो लग्नानंतर दोन वर्षानं तिला दिवस गेलं आणि तिला एक मुलगी झाली. ती मुलगी इतकी सुंदर आणि इतकी छान होती, सेम काकांच्यासारखी दिसायची ती, गोरी गोरी पान. आणि ती पण असं म्हणजे थोडीफार अशक्तच होती. त्यामुळे तिला दवाखान्यात म्हणजे डॉक्टरांनी की सांगितलं होतं की तिला एक महिना काचत ठेवायचं. तसं तिला काचतसुद्धा ठेवलं. पण काचत ठेवल्यानंतर तिची हळूहळू तब्येतीत सुधारणा झाली. त्यानंतर आम्ही तिला घरी आणलं. घरी आणल्यानंतर सगळं काही नीट सुरुवात सुरू होतं. मग ती मोठी हो होत होत गेली. त्यावेळी मी तिथंच होते, म्हणजे तिसरी चौथी पाचवीला ती जन्मली होती. पाचवीनंतर सहावीला मी शाळेला गेले तिकडे. मग ते आमच्यात सगळ्यात लहान मूल, त्यामुळं आमचाही तिच्यावर खूप जीव होता. तिला सगळं कळत होतं, सगळं म्हणजे बोलल्यालं हे कळत होतं, फक्त तिला चालता आणि बोलता येत नव्हतं एवढंच. बोलायची पण काका, मामा, बाबा एवढ्याच गोष्टी ती बोलायची, जास्ती बोलता येत नव्हतं तिला. मग त्यानंतर मी निमणीला गेले. निमणीत मी, माझा भाऊ संतोष, माझी मावशी एक तिथेच होती, तिला धुळगावात दिलं तर तिचं मिस्टर एक्सपायर झाल्यानंतर ती तिथंच राहत राहत होती. तिची दोन मुलं, आम्ही, मी, संतोष, तिची दोन मुलं, मामांची दोन मुलं, आम्ही असे सहाजण निमणीतच राहायला लागलो. त्यानंतर इकडे छकुली आणि सूर्यकांत ही दोघंच. छकुली लहानच होती आणि तिला सारखं म्हणजे त्रास व्हायचा, ताप येणं, हे होणं, म्हणजे तिला बरेच आम्ही दवाखाना केलं, सगळं बघितलं, कुठं कुठं म्हणजे देशी औषधं सगळी सगळं काही केलं, पण तिला चालता आलंच नाही. असंच सुरळीत चालू असताना मी जवळपास आठवीला असेन त्यावेळेला मी दिवाळीच्या सुट्टीला मोराळेमध्ये आले होते आणि दिवाळी होती, भाऊबीज होती आणि भाऊबीजेच्या आदल्या दिवशी माझ्या आजोबांना, आजोबांचं वय ऐंशी तरी होतं आणि माझ्या आजोबांना असा दम्याचा त्रास होता आणि त्या दिवशी त्यांना म्हणजे असा जास्तच त्रास होऊ लागला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना दवाखान्यात नेण्याचं म्हणजे घरातल्यांनी ठरवलं सगळ्यांनी. मग त्या दिवशी काकासुद्धा सांगलीलाच गेले होतं. आजांची कंडिशन एवढी पण खा फार असं खालावलेली नव्हती, त्यांना म्हणजे असं चालता बोलता येत होतं. मग त्यावेळेला आमच्या घरी गाडी असं काही नव्हतं, मग एस टीनं जाण्याचं ठरवलं. त्यावेळेला माझे तासगावचे काका म्हणजे त्यांची मुलं म्हणजे माझे चुलत भाऊ हे सुद्धा भाऊबीजेला माझ्याकडे मोरायला आले होते आणि आई निमणीला भाऊबीजेसाठी जाणार होती. तर माझी आई का म्हणजे चुलत भाऊ असे सर्व एस टीनं आजोबांना घेऊन दवाखान्यात जाण्यासाठी गेले. तर जाता जाताच आजोबांचा मृत्यू झाला. म्हणजे हे साधारण दोन हजार एक साली झालं, त्यावेळेला मी आठवीला होते. म्हणजे त्या अचानक म्हणजे दम्यानं किंवा काहीतरी वय झालं म्हणा, असा अचानक आजोबांचा मृत्यू झाला. ही घटना काही एवढी ही नव्हती, म्हणजे वयानुसार माणसांचा मृत्यू होतं असंच आम्ही म्हणजे समजलं. ते झालं. आजोबांचा मृत्यू झाल्यानंतर मी परत निमणीला गेले आणि निमणीत आम्ही लहान लहान सगळी भावंडं, त्यात संतोष अगदी मन मिळावू आणि अगदी समजवून घेणारा होता. माझ्या मावशीचा मुलगा म्हणजेच रुद्रगोंडा हा छोटासा होता आणि त्या त्याचेसुद्धा वडील नसल्यामुळं खूप लाड झाले. पण त्यानंतर हा संतोष हा खूप समंजस होता. त्याला जी काही गोष्ट पाहिजे असायची तो लगेच द्यायचा. म्हणजे कोणतीही वस्तू आम्हाला मामाने आणली तर तो पहिल्यांदा त्याला द्यायचा आणि नंतर आपण घ्यायचा. असं आम्ही खूप छान पद्धतीनं भावंडं राहिलो. आमच्या मामांच्यातसुद्धा खूप म्हैशी होत्या, त्यामुळं आम्हाला दूध, दुभतं, दही, ताक सर्व काही खायला मिळालं आणि कपडा लत्ता सर्व काही, सर्व सर्व म्हणजे लहान असताना सर्व आमच्या सगळ्या इच्छा मामाने आमच्या पूर्ण केल्या आणि आमचं बालपण खूप मजेत आणि खूप छान पद्धतीने निमणीत गेलं. आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी तिथं जाणवली नाही.
जण आम्ही सहाजण भावंडं असल्याकारणाने आमच्यात थोडंफार गमती जमती चालायच्या आणि संतोष तसा खोडकर पण होताच. आणि वस्तीवरची जी लहान लहान मुले होती तीसुद्धा आमच्या घरामध्ये टी व्ही बघण्यासाठी यायची, बसायची. खूप छान मजेत असं खेळायचं. मी पण त्यांच्यात सहभागी, मी जरा मोठी असल्यामुळं मी पण त्यांच्यात सहभागी व्हायची, खेळायची. मस्त आमचं असं चालू होतं. आणि तो तो म्हणजे लहानच, अगदी मला वाटते पाचवीला असेल तो. पाचवीला असल्याकारणानं तो पण असं सगळ्यांना मिळून मिसळून सर्वांच्या संग खेळायचा. आणि त्यातल्या त्यात मी आणि संतोष थोडंसं मोठं आणि बाकी सगळी लहान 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 लहानच होती. एक दिवशी त्याला आजोबांनी उदबत्ती लावून आणायला सांगितली आणि आमचा तुळशीकट्टा असा दारासमोरच थोडासा लांब आहे, त्यामुळं घरातून त्याला उदबत्ती लावून आणायला सांगितली तुळशीपर्यंत. तर तो उदबत्ती घेऊन येत असताना त्याला अचानक असं क कसं तरी झालं आणि त्याला एकदम असं हल पाळण्यात घालून हलवल्यासारखं झालं आणि त्याला पाणी दिसलं. मग तो आजोबांपाशी उदबत्ती घेऊन गेला आणि आजोबांना म्हटला, मला असं असं झालं, म्हणजे मला पाणी दिसतंय. आजोबा म्हटलं, हां कुठलं पाणी, काय काय तर च हे झालं असेल तुला. आजोबांना काय त्याच्यावरती म्हणजे विश्वास बसलाच नाही. त्यानंतर त्याला उदबत्तीचा वास आला की असा देव दिसायचा, म्हणजे कुठला देव नमकी नेमकं त्याला कळायचंच नाही. दोन शिंग असलेला असं काहीतरी मला दिसतंय. मग काय कळना हे काय म्हणतोय, आजोबांना पण काय कळना. मग ह्याला देव दिसतोय कुठला. मग आमच्या घरात म्हणजे निमणीमध्ये माझ्या आजोळी फोटो होते. मग बसवांना म्हणजे खेळेगावचा बसवांनाचा पण फोटो होता. मग आजोबांनी तो देव त्याला म्हणजे दाखवला, म्हणजे ही हे दिसतंय का, असं दिसतंय का, तर बैलासारखं काहीतरी दिसतंय. मग त्या फोटोमध्ये बघितल्यानंतर त्याला कळालं की म्हणजे बसवांना हा देव त्याला पहिल्यांदा दिसला. म्हणजे दिव्यदृष्टीची सुरुवात त्याची इथूनच चालू झाली. पण तरी पण त्याचा विश म्हणजे त्याच्यावरती कुणाचा विश्वास बसे बसतच नव्हता. हे झालं इथपर्यंत. त्यानंतर मोराळेमध्ये म्हणजे मा माझ्या माहेरी मोराळेमध्ये छकुली आमची छकुली अशी रुईजुईसारखं ती आजारी पडायची, बरी व्हायची, आजारी पडायची, बरी व्हायची, ताप यायचा. मग एक दिवशी ती चार वर्षाची झाली. चार वर्षाची झाल्यानंतर एक दिवशी ती अचानक जास्तच आजारी पडली. तिला खूप ताप आला आणि तिला झटके येऊ लागले. झटके येऊ लागल्यामुळं तिला राऊत हॉस्पिटल तासगाव येथे ॲडमिट करण्यात आलं. आणि ॲडमिट केल्यानंतर अचानकच तिची तब्येत बिघडली आणि मावशी त्यावेळेला घरीच होती आणि काका सांगलीला होते आणि माझ्या छकुलीबरोबर माझी आई दवाखान्यात होती. आणि अचानकच तिची तब्येत बिघडली आणि त्याच दिवशी तिचा मृत्यू झाला. ही गोष्ट इतकी भयंकर आणि इतकी जीवाल जीवाला लागणारी होती की आम्ही त्यातनं लवकर सावरलोच नाही. मी तर तिथं निमणीलाच शाळेला होती आणि ही कळाल्यावर मी इतकी रडले, इतकी रडले की मला काही कळतच नव्हतं, म्हणजे का असं झालं, काय झालं. त्यानंतर मला काय निम म्हणजे मोराळला आलो आम्ही सगळी निमणीतले सगळं सगळीजण मोराळला आलो. त्यावेळेला मावशीला तर इतकं दुःख झालं होतं, तिला सांगितलं नव्हतं की छकुलीचं असं झालं आहे आणि असं सांगितलं असतं तर तिला मोठा धक्का बसला असता, म्हणून तिला सांगितलं नाही. निमणीची सर्व गेल्यानंतर तिला कळालं की असं असं आपली मुलगी वारल्या. त्यानंतर आक्रोश इतकं म्हणजे सांगण्याच्या पलीकडचं सगळं हे असं छकुलीच्या बाबतीत झालं. हा इतका वाईट प्रसंग होता की हे जवळजवळ बघा दोन हजार दोनला म्हणजे आमची छकुली वारली. ही दुसरी घटना म्हणजे वाईट घटना ही दुसरी आमच्या परिवारात घडली. छकुलीचं काय काय झालं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण काकांचं, मावशीचं भक्तिमार्ग कसा सुरू झाला हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंतरचा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.